मंडळी, कर्नाटकात पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या अस्मितेला धक्का देणारा निर्णय समोर आलाय. Siddaramaiah सरकारनं शिवाजीनगर मेट्रो स्टेशनचं नाव बदलून सेंट मेरी करण्याला हिरवा कंदील दाखवलाय. Congress आमदार रिझवान अर्शद यांच्या मागणीनंतर मुख्यमंत्री स्वतः पुढे सरसावत केंद्राला पत्र लिहिण्याची घोषणाही केली. मात्र हा निर्णय समोर येताच महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली. शिवप्रेमींनी याला छत्रपतींचा सरळ अपमान म्हटलं, तर DevendraFadnavis आंनी Congress च्या या पावलावर जोरदार प्रहार केला. त्यांनी थेट नेहरूंच्या काळापासून Congress मध्ये शिवरायांचा अपमान करण्याची परंपरा असल्याचा आरोप केला आणि Siddaramaiah यांना सुबुद्धी मिळो अशी प्रार्थनाही केली. आता या प्रकरणावरून महाराष्ट्र कर्नाटक संबंधात पुन्हा तणाव वाढण्याची चिन्ह दिसतायत. मंडळी, तुम्हाला काय वाटतं? शिवाजीनगर मेट्रो स्टेशन नाव बदलून कर्नाटक पुन्हा महाराष्ट्राला डिवचू पाहताय का? तुमचं मत नक्की कमेंटमध्ये लिहा. आणि हो, पुढच्या घडामोडी सर्वात आधी समजून घ्यायच्या असतील तर त्याचं काय महाराष्ट्राला आत्ताच सबस्क्राईब करा, कारण इथं ऐकायला मिळतं खरं राजकारणाचं इनसाइड व्हर्जन.